आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती जो पाऊस आहे परतीचा तर ते कसा राहणार बा परतीचा पाऊस जास्त राहणार आहे हो का मग काही जिल्ह्याने सांगतो तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो मी काय करा सात तारखेला बघा तुम्ही ना सात आठ तारखेला तांबडा आबाळ होईल बघा हो हो होईल बघा कोणत्या साईड होईल आमच्याकडे परभणीकुन होईल हो का इकडून परभणी कोण होईल इकडून नांदेड नांदेडकून होईल इकडून आमच्या आमच्या भागाकडे दिसत नाही साईडला ओ, भी आता आता लगे लगे हो मागच्या वेळेस मी झालं होतं आता नाही आता हे तुम्हाला आधीच सांगायला तुम्ही लगेच पुन्हा वाटल्याच फोटो करून मला पाठवा बर बहात्तर तास दिवस तीन दिवसात येणार वाशिम असं म्हणायचं हो का ही गोष्ट लक्षात ठेवा हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायला वाटल्यास बघा तुम्ही आठ काही भागामध्ये सात तारखेला होईल आवाज लाल काही भागामध्ये आठ तारखेला होईल हो का आणि काही भागामध्ये नऊ तारखेला होईल मग झालं की, की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे आणि पुन्हा काय होईल माहितीये का सात आठ नऊच्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा किडे किडे पापड का लाइटावरती हो बघा ना तुम्ही येतात का नाही हो हो बरोबर मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो हो टाकणारच आहे चालते आणि आणखीन एक काय करा शेतकऱ्याला सांगा आता आठ दिवसामध्ये करून घ्या म्हणाऱ्या आठ दिवसामध्ये समजा सात तारखे लोक हो समजा चांगले पाऊस बरसणार नाही का आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे सांगतो हे पाऊस कुठं कुठं चांगला म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे हो सुरुवात होणार आहे कर्नाटक म्हणून बेळगाव कर्नाटक निपाणी तेलंगणा आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर, नाशिक इकडे धुळे जळगाव नंदुरबार पण पण थोडा कमी राहील समजा जळगाव धुळे थोडा जास्त राहील हा, हा, त्याच्यानंतर संभाजीनगर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली तिकडं तिकडं राहील पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोट तालुका तसंच ते पाऊस अमरावती आणि नागपूर भंडारा गोंदिया तर मग तेरा, आ, तेरा हाँ। हाँ। हो। ते सोळाचा जरा जास्त पूर्व हैदराबाद तेरा ते सोळा हा आणि ऑगस्ट शेवटचा मग हिंगोली नांदेड परभणी हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा इकडे जामखेड जामखेड करमाळा तिकडे आटपाडी आता कडे खूप दिवस झाला पाऊस नव्हता आठवाडी इकडे तिथं सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला आठ तारखेला जाईल तिकडं का म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं मात्र पडून जाईल जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल आणि सगळ्यांना मात्र जीवन ठरणार आता जर उघडला नसतं बरं का पाऊस शेतकऱ्याचे जे कापूस लावणारे ते कापूस जात होते बरोबर बरोबर शेवटी निसर्गाला काळजी असते निसर्ग थांबित आहे था कुठं ना कुठं तरी हो हो ते तर आहेच सूर्यदर्शन झालं मी म्हणलो होतो ना चांगलं हो हो तुम्ही सांगितलं होतं की एक तारखेला व एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हो, सूर्यदर्शन झालेलं आहे हो एक पण एकला दोन शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली आता शेतीची कामं करण्यासाठी हो बर बर धन्यवाद सर